Good morning YouTube family. माझा पहिला व्लॉग स्टार्ट करतो आहे मी. एक असंच कॅमेराचा माईक घेतला ना, तो लावून घेतला आणि जरा एकदा चेक करतो बरोबर चालतो आहे की नाही वगैरे. ऑफिसला जायला एक तर लेट झाला आहे भरपूर. गाडीला कोल्ड स्टार्ट करूया. 9:30 वाजून गेले. माझं हे फर्स्ट टाईम आहे,
अच्छा, हमको सिखा रिया है।
त्याच्यामुळे काय चुकलं वगैरे असेल तर माफ करा. बाईकला काय झालं? माईक वगैरे बरोबर लावलं आहे मी तसं हेल्मेटमध्ये, माहिती नाही आता आवाज वगैरे कसा येईल तर मला तुम्ही सांगा, बरोबर येतो आहे का, म्हणजे असा नॉईज वगैरे आहे का. श्री स्वामी समर्थ. काय झालं हिला आज? काय झालं डॉमी, रागवलीस की काय गं? आमच्या इथे पार्किंगचा जाम प्रॉब्लेम आहे. ते गॅसचं काम चालू आहे, अंडरग्राऊंड गॅस पाईपलाईन. तर जिथे गाडी मिळेल तिथे लावा. दिसतच असेल कोणी कशा गाड्या लावल्या आहेत त्या. त्यात हे त्याच्यावरून गाडी काढणं म्हणजे पॅथेटिक आहे. थोडं जरा RPM हे करतो, रेस देतो नॉर्मल. चला निघूया, ऑलरेडीच मला लेट झाला आहे. आता इथून गाडी टाकायची कशी? अरे बापरे, चल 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 चल. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत माझ्या ब्लॉगमध्ये, राईड विथ Pawar. Pawar म्हणजे माझं आडनाव,
ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड।
ते तर काय सर्वांना कळलंच असेल. ह्याच्या अगोदर मी ठेवलेलं मोठं नाव मोटो व्लॉगर रिची रिश. मला भरपूर जणांनी सजेशन दिलं की खूप मोठं नाव वाटतं आहे, कधी कोण सर्च करेल तेव्हा तुला काय त्यांना मिळेल की नाही. मग मी राईड विथ ऋषी ट्राय केलं. ऋषी म्हणजे माझं नाव. काय करताय ताई? जय श्रीराम. सॉरी, मी कुठे होतो? हां, मग राईड विथ ऋषी गेलं. मग राईड विथ ऋषी असे खूप आले, गुरगाव वगैरे हे न ते.
मग भरपूर भरपूर म्हणजे भरपूर मी चॅट जीपीटीला सुद्धा विचारलं, पण चॅट जीपीटी कसं आहे, चॅट जीपीटीने जेवढी नावं सांगितली ती ऑलरेडी टेकन आहेत, म्हणजे घेतलेली आहेत सर्वांनी, ज्यांच्या ऑलरेडी यूट्यूब चॅनल आहेत वगैरे. मग काय अर्थ नाही बनत असं डबल डबल. मग मी राईड विथ Pawar नावाने सर्च केलं आणि काय boom, ride with Pawar one and only एकच YouTuber होता, म्हणजे कोण नव्हतं असं. मी आता केलं तर माझं नाव झालं राईड विथ Pawar. पेट्रोल पण भरायचं यार गाडीमध्ये. आज ऑफिसला यायला वैताग आलेला, असं वाटतं वर्क फ्रॉम होम करावं, <clears throat> पण बोललो जाऊया, घरात बसलं की काम नाही होत. आधिरा देत नाही काम करायला. आधिरा म्हणजे माझी मुलगी. हा, सर्वजण आपापल्या कामाला चालले आणि काय हा, कंटाळा, डोक्याचा दुनियाचा ताप. ला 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 ला. काहीतरी लफडा झाला वाटतं. ॲक्च्युली रिक्षावाल्यांचं ना काही कळत नाही मला, म्हणजे दिसतं नाही, मुजोरी आहे लोकांची, मुजोरी आहे. बघितलं काय झालं, ठोकला वाटतं. इतके विचित्र चालवतात ना, मीच नाही सर्वच बोलतात. आणि ह्या लोकांना इथलं पोलीसवाले सुद्धा थांबवत नाहीत, ह्यांच्यासाठी अलाउड आहे तो रस्ता. म्हणजे इतकं करप्शन चालू आहे ना इंडियामध्ये. थांब बाबा, थांब थांब थांब, चला खेळ चालू. ॲक्च्युली तिथे पूर्ण रिक्षावाल्यांनी जाम केलं असणार आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण. बाईकवाले पण आहेतच, पण आता एका लाईनमध्ये उभे राहणार तेव्हा तो बस ड्रायव्हर जाईल ना. नको जाऊ ना बाबा, नको जाऊ. कसा येणार सांगा आता तो बस. सर्वांनाच घाई आहे.
आणि ह्याच्यामध्ये हे रिक्षावाल्यांना यूट्यूब लावून मस्त एअरफोन लावून गाणे ऐकत काय चाललंय काय कळत नाही आहे. पहिलं असं नव्हतं हे सर्व. ॲक्च्युली कसं स्मार्ट बनलीत लोकं, खूप जास्त स्मार्ट झालीत. माझं ऑफिस आहे मॅक्सिमम 7 मिनटावरती. मला रोज नेहमी लेट होतो, नेहमीच. आता काही जण बोलतील की लवकर निघ, बोलतात ना ज्याची जळते त्याला कळते. <clears throat> नाही होणार आहे, काहीच नाही होणार आहे. मानलं पाहिजे बसवाल्यांना, असे काढतात गाड्या. ॲक्च्युली कोण हे नाही ना, मीन्स मॅनेजेबलच नाही आहे कोण इथे ना कोण. traffic police वाले असतात, traffic police वाले संध्याकाळी मिळणार तुम्हाला पकडायला. हॅट्स ऑफ आहे बाबा बसवाल्यांना. <sighs> मानलं पाहिजे. mumbai मध्ये ना, mumbai मध्ये गाडी चालवणं म्हणजे रोज एक नवीन जीवन आहे आणि काही नाही. कशाला कशाला असं वाटत नाही आहे बाईकवाल्यांची रॅली निघाले. सर्व उंदरांची रेस चालू आहे, उंदरांची रेस. जो तो आपापल्या कामाला चाललाय, प्रत्येकावरती जबाबदारी आहे. <clears throat> अरे देवा, एवढा जोरात ब्रेक मारते, बघितलं काय? आयुष्य
Women.
बघितलं, मला तर भीती वाटते बाबा, हिच्यापासून जरा लांबून चाललं पाहिजे. ॲक्च्युली ऑटोमॅटिक गाडी असणार आहे.
हा, रोजचंच आहे. आता काय उडतोस का त्याच्यावरती? काय रे देवा. ॲक्च्युली रिक्षावाल्यांसाठी ना एक सेपरेट रूल बनवला पाहिजे, सिरियसली सांगतो. हॉर्न तर एवढे मारत बसतील देव जाणे. इधर चला मैं उधर चला, जाने कहाँ मैं किधर चला. काका दादा ये बाबा ये. म्हणजे तुमचं ना पूर्ण कान डोळे सर्व आणि सर्व बघितलं एकदम, बोलतात ना एकदम त्याला काय म्हणतात यार, उघडे ठेवले पाहिजेत. सॉरी हा, कोण कधी कुठे नेईल ना कळणार नाही. एकदा माझ्या बॉसचे मॅनेजर आलेले, म्हणजे माझ्या मॅनेजरचे मॅनेजर आलेले, पाब्लो सर, ते स्पेनला असतात. ते तर हसायला लागले, म्हणतात हे काय चाललंय, पा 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 पा, जो तो हॉर्न मारतोय पा पा पा. मी बोललो हेच तर इंडियाची खासियत आहे आमच्या, जागा नसेल तरी हॉर्न मारणार, पण जायचं आहे बाबा, सर्वांनाच घाई आहे, सर्वांनाच. हा, <clears throat> आज इथे traffic police नाही आहेत, नाही आहे. त्या बाबांना मानलं पाहिजे कष्ट आणि काय, या वयात सुद्धा एवढं उन्हामध्ये उभं राहणं, एवढं मॅनेज करणं कंटिन्यू, ना त्यांच्यासाठी कुठे चेअर आहे ना कुठे बसायला काय जागा आहे. हॅट्स ऑफ आहे. आफ्टर ऑल जबाबदाऱ्या, जबाबदाऱ्या माणसं. हाय हाय हाय, काय चाललंय म्हणजे कोणाला, म्हणजे हेच नाही आहे, पडलेलीच नाही आहे. आई दिसतंय तुला इकडे काय रे. हा, खूप पॅथेटिक आहे, खूप.
आता मला परत फिरून असा युटर्न मारून सोलिटेअरमध्ये जायचं आहे. म्हणजे मी सोलिटेअर कॉर्पोरेटमध्ये काम करतो. तरी नशीब बरं आहे, माझा मॅनेजर वगैरे माझ्या कंपनीमध्ये असं रूल्स नाही आहे की लेट आलं की तुम्हाला लेट मार लागेल, हे लागेल वगैरे. त्या बाबतीत माझी कंपनी खूप बरी आहे. आता मी मॅनेजरला मेसेज तरी टाकला, सर बॉस मी let झालो आहे, no problem, it's okay dude, इतकं सुंदर असं रिप्लाय देतो माझा बॉस. मग त्यामुळे घाई गडबड करायचं मी कधी करतच नाही. 9:30 झाले, 10 वाजले, आरामात जातो. प्रिव्हियस कंपनीमध्ये मला भरपूर प्रॉब्लेम होते, म्हणजे थोडं लेट झालं तरी लेट आला, हे आला, लेट कसा आलास, वाजले किती, लेट मार लागेल वगैरे वगैरे वगैरे. आलो सोलिटेअर कॉर्पोरेट पार्कमध्ये. आज काय कामं नसतील, आज शुक्रवार आहे ना. आता मला खाली जावं लागेल, गाडी पार्क करावी लागेल. मग काय, ऑलमोस्ट आपण पोहोचलो. वाजले किती, 10, 9:30चा टायमिंग आणि वाजले 10. ठीक आहे, चालतं कधी कधी, रोज रोज थोडे आपण लेट होतोय, एक दिवस चालतं. चलो चलो चलो, आलो आहोत आम्ही पार्किंगमध्ये. आपल्या गाडी पार्क करूया. बाय बाय मंडळी, भेटू आता संध्याकाळी. तब तक के लिए टाटा.
8 hours later.
आपल्याला कुठं चालत जायचं आहे, गाडीनं जायचं आहे. आता शनिवार रविवार आराम. रविवारी जायचं आहे फिरायला, ते मी तुम्हाला संडेला सांगेन कुठे चाललो आहे ते मी. अशीच वन डे शॉर्ट ट्रिप. हा हा साबू सर नाही ना, तर त्यांना मी इथे सोडतो. मानलं पाहिजे त्यांना, बिचारे एवढ्या अंबरनाथवरून येतात. एज काहीतरी 48 49 असेल, 50 असेल. एवढा लांबून यायचं धावपळ करत. मग त्यांना इथे सोडतो, मग ते मेट्रोने जातात घाटकोपरला, मग परत घाटकोपरला अंबरनाथ वगैरे.
जबाबदार आहे आणि काय, पण माणूस मस्त आहे. पण आता जायचं आपल्याला पेट्रोल भरायला. कसे चालवतात नाही लोक, म्हणजे गाडीला मागे लाईट नाही वगैरे काय नाही, सिग्नल ब्लिंकर्स नाहीत, मागच्याला समजणार कसं थांबणार आहात तुम्ही ते, आणि सडनली ब्रेक मारतात. मला माझ्या मित्राने ना सांगितलं आहे, मी ॲक्च्युली मला ना खूप शिव्या द्यायची सवय आहे. 5-5 मिनटाला शिव्या घालायच्या, 5-5 मिनटाला शिव्या घालायच्या. पण ते बरं आहे ना, शिव्या घातलेल्या बरं असतात, मनात बोलण्यापेक्षा मग शिव्या तोंडावर देऊन मोकळं व्हायचं, म्हणजे कसं डोक्याला शॉर्ट नसतो. मागून नाही शिव्या घालायचा, तोंडावर डायरेक्ट आर या पार.
A few inches later.
फुल कर भाई.
650 का उसने 65 रुपये मारा था पहले खाली. 650 का 65 मारा खाली उसने.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
वो गया गाड़ी और बाद में ऊपर से ले लिया.
<laughs> स्कॅम बरोबर आहे भाई, स्कॅम करणार तर असं काय बोलणार आता.
वरचे आम्हाला भरावे लागतात. हा, गया हो. नहीं, लिया ना पैसा रुपये.
अच्छा वो त्याने चेक किया हुआ सही किया, फुल करना भाई. आईला हा चला घरी जायला चला. खुश झाले डॉमिनार. पेट्रोल फुल. संडे राईडला पण भरायची गरज नाही ना, मग वन डे राईड वन डेच करून येणार आहे माझी मी. कधी कधी असं वाटतं व्लॉगिंगला अगोदर चालू केली असती ना, बरं झालं असतं. जेव्हा माझ्याकडे बुलेट होती तेव्हापासून मजा आली असती. हे ना, हे स्कॅम आहे हा, हे थांबवतात ना, हा स्कॅम आहे. तुम्ही कुठे पाटी लावली नाही आहे, कुठे हे लावले नाही, कुठे कानाकोपऱ्यात लावलेत. आता हे ज्यांना पकडलेत ना, मला हे कळत नाही काय ॲक्च्युली, म्हणजे जे हप्ते देतात ते लोकं जातात आहेत, जे हप्ते नाही देत त्यांना थांबवतात. मग तो रस्ताच बंद करून टाका ना, जायला देतातच कशाला, येऊ द्या फिरून. आणि मला काय आता रिक्षावाल्यांवरती वगैरे मला जरा प्रेम नाही राहिलं आहे. कसे कसे गाडी टाकतात आणि कसंही मजुरी वगैरे चालतात. ह्या लोकांना भाडी मिळतात, हे लोकं यायला मागत नाहीत. कधी इमर्जन्सी कोणाला गरज पडते तर नसतात, नाही बोलतात. ह्यांना मोठी भाडी पाहिजेत. मग नंतर वरून ते पण बोलणार की धंदा वाढला आहे, धंदा चालत नाही, धंदा चालत नाही.
हां, धंदा. आणि आता तर मीटर 26 मीटर झालेलं आहे. सिग्नल सुटलेला आहे. असं तोडायचं तोडायचं. काय करतात काका काय माहिती. आजकाल बसवाले सुद्धा सिग्नल पाळत नाहीत, तोडून जातात आणि मागून हॉर्न करत ना पा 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 करून. काय कळत नाही मला यार, खरं कळत नाही. ये बाबा ये, हां मार मेंटल. चला शिवी नाही द्यायचे, कंट्रोल कंट्रोल. हे कानाला पाहिजे पहिलं एअरपॉड्स. अरे ते बसणारे पण कसे काय बोलत नाहीत काय माहिती. कोणाचे ना कोणाचे काय ना काहीतरी लफडे असतातच चालू. चला घर आलं आपलं, आता घरी चला. अंजनीच्या सुता, माझ्यासारखं तोंडात ना एकच गाणं होतं, सकाळपासून ऐकलं ना मी, ते तोंडात तेच गाणं चालू आहे माझ्या. शाळेतली पोरं सुटली. पेथेटिक आहे पेथेटिक mumbai मध्ये गाडी चालवणं, आणि कोणाला काय पडलेली नसते.
अरे देवा, हा कसा रस्ता आहे, कसं जायचं? BMC लक्ष दिलं तर करणार ना. प्रत्येकजण इन्व्हॉल्व आहे साला प्रत्येक गोष्टीमध्ये. तो बोलेल त्याने नाही केलं, तो बोलेल त्याने नाही केलं, आणि कोणाला काही पडलेली नाही आहे अजिबात. चला, आपलं घर आलेलं आहे, गाडी लावूया तिथे. चला, अशा प्रकारे आजचा दिवस आपला संपलेला आहे आणि आपला व्लॉगसुद्धा. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काही माझ्यासाठी अपग्रेडेशन वगैरे असतील, काही मला सुधारा म्हणजे काही माझ्या चॅनलमध्ये सुधार करायचा असेल माझ्या बोलण्यात वगैरे, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कळवा. तब तक के लिए चला, काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त खा आणि लाईफ एन्जॉय करा. Bye bye.